तुमचं यश, तुमचं स्वप्न, तुमची मेहनत हे सगळं एका गोष्टीमुळे अडकून पडलंय आणि ती गोष्ट म्हणजे भीती. NepoleonHill म्हणतात, सर्वात मोठा शत्रू आपल्या आतमध्ये असतो. आज आपण उलगडणार आहोत यश अडवणाऱ्या 6 अदृश्य भूतांचं रहस्य आणि त्यावर मात कशी करायची हेही शिकणार आहोत. भीतीचं बीज म्हणजे अनिर्णय, हे कायम लक्षात ठेवा. अनिर्णयाचं रूपांतर शंकेत होतं. शंका आणि अनिर्णय एकत्र आले की त्यातून भीती जन्म घेते. हे अगदी सावकाश घडतं. हे कधी मूळ धरतात, त्यांची वाढ कधी होते, त्याचं रोप कधी होतं हे आपल्याही लक्षात येत नाही. म्हणूनच यांना अतिशय धोकादायक शत्रू असं म्हटलं जातं. NepoleonHill यांच्या मते हे आहेत तुमचं यश रोखणारे 6 भूत. 1. गरिबीची भीती. 2. लोकांच्या टीकेची भीती. 3. आजारपणाची भीती. 4. प्रेम गमावण्याची भीती. 5. वृद्धत्वाची भीती. 6. मृत्यूची भीती. या भीतीतून नकारात्मक विचार निर्माण होतात आणि तेच आपली स्वप्न संपवतात. अमोलला स्वतःचा बिझनेस सुरू करायचा होता, पण त्याला भीती वाटायची, जर फेल झालो तर? आई वडिलांची भीती, लोक काय म्हणतील याची चिंता, अपयशाचं भूत. तो पुढे गेलाच नाही. भीतीनं त्याचं स्वप्न संपवलं आणि तो आजही त्याच नोकरीत आहे. जेव्हा तो बॉसला आवडत नाही, बॉस बोलतो, तेव्हाही तो गप्प असतो भीतीने. मग भीतीवर मात कशी कराल? 1. Self awareness. कोणती भीती तुमचं आयुष्य नियंत्रित करते हे स्वतः ओळखा. 2. Positive autosuggestions. दररोज सकाळी मनात सांगा, मी भीतीवर मात करू शकतो. मला कशाचीच भीती वाटत नाही.
3. Decision power. जे घडेल त्याला सामोरं जाण्याची तयारी ठेवा. 4. ॲक्शन. लहान लहान पावलं उचला. भीती फक्त कल्पना आहे, रियालिटी नाही. 5. कंपनी बदला. आपल्या कंपनीत नेहमी प्रेरणा देणाऱ्या लोकांमध्ये राहा. आज तुम्ही तुमच्या भीतीचा सामना करायला तयार आहात का? कमेंटमध्ये लिहा, मी माझ्या भीतीवर विजय मिळवणारच. हा मेसेज तुमच्यासारख्या इतर लोकांपर्यंत पोहोचेल, कारण यूट्यूब तुम्हाला बघतोय आणि पुढे ढकलतोय. जर तुम्ही थिंक अँड ग्रो रिचची ही सिरीज पाहिली असेल, तुम्हाला ती आवडली असेल, तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, कारण यश अगदी तुमच्याजवळ आहे. फक्त भीती दूर करा. बेल आयकन दाबा. पुढच्या व्हिडिओत येत आहे संपूर्ण पुस्तकाचा सारांश आणि एक पॉवरफुल ॲक्शन प्लॅन.